किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मिरचीचा ठेचा. हा मिरचीचा ठेचा कोल्हापुरी ठेचा आहे. इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे छान असं भाजायचं. इथे तेल नाही टाकलेलं आहे, पूर्णपणे भाजून घ्यायचं. इथे बघा शेंगदाणा असं लाल कलर आलेला आहे आणि डाग पडलेला आहे. इथे आपण आहे ना मिरच्या टाकायच्या. ह्या मिरच्या मी स्वच्छ धुतल्यात आणि कोरड्या केल्यात आणि त्याचे छोटे छोटे पीस केल्यात. इथे जिरं टाकायचं, जिरं पण भाजून घ्यायचं छान असं. लसूण आहे इथे बघा, साफ केलेली आहे. एक छोटी वाटी लसूण घ्यायची आणि ठेचा तुम्हाला बनवायचा आहे ना तर लसूण जास्त घ्यायचं. लसूण जास्त घेतल्याने ना टेस्ट खूप छान येतो. चवीनुसार इथे मीठ टाकायचं. इथे बघा मी आहे ना इथे तेल टाकलेलं नाही, आपण असंच तव्यावर भाजून घ्यायचं, एक नंबर टेस्टी लागतो. इथे कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर पण स्वच्छ साफ धुतलेली आहे, कोरडी करून घेतली. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. असा भन्नाट खुशबू घरामध्ये सुटलेला आहे बघा. इथे शेंगदाणं, लसूण आणि मिरची, कोथिंबीर सगळे जिन्नस इथं आहे ना भाजून घेतलेले आहेत. आपण इथे काय करायचं, काढून घ्यायचं. इथे बघा हा खलबत्ता आहे, ह्याच्यात आहे ना असा टेसून घ्यायचा. तुम्ही मिक्सरला लावलं तरी पण चालेल, पण मिक्सरपेक्षा ह्याच्यामध्ये भरपूर असा टेस येतो. पूर्णपणे असा टेचून घ्यायचा. मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण सगळंच आहे ते असं टेचून घेतलेलं आणि छान असं दिसतंय. पूर्णपणे झालेलं आहे. तर आपण आहे ना इथे प्लेटमध्ये काढून घ्यायचं. ठेचलेला ठेचा काढून घ्यायचा. पूर्णपणे असा एकदम छान झालेला आहे बघा, खमंग असा. भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा, एक नंबर लागतो. आणि कोल्हापुरी ठेचा तर एकदम टेस्टी.
इथे पूर्णपणे झालेला आहे ठेचा. ठेच्याचा व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.